दे रे दे रे भगवंता, दे रे दे रे भगवंता, दे रे दे रे भगवंता, जेवायला दे, जेवायला दे, जेवायला दे, दे रे दे रे भगवंता.
मला आहे ना लय विटाळलंय बरं. खा खा खा.
अगं का जेवायच मागितलं का काय मागितलं?
दम धीर काय आहे का? थोडंफार तरी आहे का? माणूस ताट करते तरी आहे का दम धीर? लगेच दे रे दे रे भगवंता, दे रे दे रे भगवंता, दे रे दे रे. अरे हो.
गाणंच म्हणलं ना.
मग हो.
अभंग झाला तो. दे रे दे रे भगवंता, दे रे दे रे भग.
जरा आहे ना जनाची नाही मनाची तरी ठेवा हो. लोकांचे बघा शेतकऱ्यांचे किती हाल चाललेत. गुडघ्या एवढलं पाणी.
त्याचं दुःख लई. गेली 3 दिवस बघतोय FB, Instagram, Twitter, बातम्या बितम्या सगळीकडे नुसतं तेच पाणीच पाणी. शेतकरी पार लायाला गेले बुवा. अवघड झाले शेतकऱ्यांचं अवघड.
तर तुम्हाला तुमच्याच पडली, तुमच्याच पडली.
गुरंढोरं वाहून चालल्यात. आ गुरं गुदमारून मेली त्या पाण्यामध्ये. आ एका शेतकऱ्याने 200 गुरं घेऊन पुढं त्यांनी जगवली. सगळीकडं पाणी असताना त्या शेतकऱ्याला खरंच मी मानतो बुवा, त्याचे पाय धुवून पाणी प्यावा. कसं त्याने डोकं लावलं असन आणि कसं नाही. एक हॉटेलवाला आहे तो त्याचं भाग्यश्री हॉटेलवाला तो त्या पोरांसाठी जिथं पूर आले त्यांना कपडे लत्ता दप्तर बॅगा वगैरे घेऊन जातोय बिचारा, स्वतःचा वैयक्तिक खर्च करतोय.
भाग्यश्री हॉटेल. आपल्याला नाही आपल्या
असे कितीतरी दानधर्म करणारे लोक आहे जी शेतकऱ्यांसाठी पुढं आल्यात आणि अजूनही शेतकऱ्यांसाठी लोकांनी पुढे यावा. तुमच्याकडे 10 रुपये त्यातले 2 रुपये दिल्याने तुम्हाला कमी काही पडणार नाही. भगवंत तुम्हाला व्याजासहित 4 पटीने देईल. पण आता लोकांनी शेतकऱ्याचं खरंच शेतकऱ्याच्या मागं उभा राहावा. त्या बिचाऱ्याच्या डोळ्यात आसू पण नाही राहिले रे. आ काय करायचं त्यांनी? घराच्या घरं वाहून गेल्यात, वावर होतं ती वावरच राहिली नाही, नद्या तयार झाल्यात वावरांमध्ये. अगं कुठं एवढा धाराशिवला पाऊस असतो का? बीड, धाराशिव, मराठवाड्यातली ही सगळे जिल्हे आधीपासून दुष्काळी, तिथं एवढा पाऊस झालाय. विशेष काय कराय पाय काय कळत नाही.
तुमच्यासारखा स्वार्थ फक्त याची स्वतःची याची पडली ना म्हणून निसर्ग पण कोपलाय, कळलं ना? माणसाचा स्वार्थ वाढत चाललेला आहे. पाहिजे मला, पाहिजे मला, पाहिजे मला, ही वृत्ती माणसाची, त्याच्यामुळे ना हा ओला दुष्काळ आहे. माणसाचा स्वार्थ कुठंच थांबायला मागत नाही. फक्त पाहिजे ना जे पाहिजे ते मला, माझ्या घराला, माझ्या पोराला, मला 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 असं झाले. लागला ना ठसका?
काय आता खरंय खरंय वागलोय रे मी, तसाच वागलोय असं मला वाटत.
खरं आहे ना? खरं आहे. तुम्हीच नाही, समाजच त्या मार्गाला चाललेला आहे, म्हणून निसर्ग पण कोपलाय.
वाम मार्गाला निसर्ग नाराज झालाय. हे निसर्ग देवते, तुझ्या पाया पडतो, समजून घे आम्हाला, समजून घे ग, नको कोप दाखवू तुझा एवढा. अगं तूच तूच सगळी करता करवित आहे. आ
प्रदूषण किती वाढलंय, कंपन्या, झाडं राहिलीत का? माती धरून ठेवायला झाडं राहिलीत? बंगलं पाहिजे ना राहायला, बंगलं लोकांना बंगलं पाहिजेत ना राहायला.
कोणाला पाय अजूनही झोपड्यांमध्येच राहतोय.
तुडद्यात झाड, तुडद्यात झाड, तुडद्यात झाड.
काय चाललंय काय कळत नाही बुवा,
मग खा आता गप.
कसं काय थांबायचं.
आणि ना सारखं क्याव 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 करणं बंद करा, क्या काटणं.
हात जोडितो भगवंता, सुखाचा घास खायला भेटवतोय रे हा मला, तरी मी बोंबलतोय ज्याच्याकडे काहीच नाही रे. लोक पावसा पाण्यात दिवस दिवस बसल्यात, उभी राहिल्या, त्यांना जेवाय काय नाही. हा काय कळत नाही शेतकऱ्याचं कसं अवघड आहे.
किती अवघड आहे त्या लोकांचं, किती अवघड आहे.
सोयाबीन नाही राहिलं रे, काढाय आलेलं सोयाबीन चाललंय हो, कपाश्या नाही राहिल्या, हा भुईमूग नाही,
तर नानाच्या याच्यामध्ये तर गुडघ्याच्या वर पाणी.
त्या बिचाराच्या गुडघ्याच्या वर पाणी, वडा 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 डायरेक्ट वावरात घुसलाय.
हा रडतात अक्षरशः रडतात, वावरात घुसलाय.
विहीर होती ती दिसाया मागानी. हा ते रडात तिकडं आक्सा बोक्सी. आपण काय बोलावा. प्रत्येक शेतकरी बोंबलतोय रे, ओरडतोय, वाचवा रे वाचवा रे.
आणि तुम्ही रडताय खाण्यासाठी.
काय आता बकासुरच घुसलाय मायामध्ये, तर काय करेल
तेच म्हणलं ना. हा भूक लागली, आग पडली म्हणा ना, परत म्हणा.
नाही आता नाही म्हणणार, आता नाही म्हणणार.
हा लाज वाटू द्या.
लाज वाटते मला, खरं लाज वाटते, लाज वाटते मला की बुवा एवढं महाराष्ट्रामध्ये एवढा धुमाकूळ घातलाय पावसाने.
हा
हा धुमाकूळ काय कमी प्रमाणात नाहीये. माझी मला आता लाज वाटायला लागली. तशी प्रत्येकाला लाज नका वाटून देऊ, माझी मला वाटती, तुम्हाला वाटून देऊ नका. पण तुम्हाला होता करता जेवढ्या शेतकऱ्यांच्या, ज्या शेतकऱ्यांच्या कोणाही बहीण भाव, कोणत्याही बहीण भावाच्या उपयोगाला आले तुम्ही तरी तुम्हाला आम्ही मानतो. बरेच आता लोक उतरलीत शेतकऱ्यांना मदतीला. अजून 60 अजून प्रत्येकाने काहीतरी द्या, काहीतरी द्या.
ज्याची ज्याची कॅपॅसिटी त्यांनी प्रत्येकाने केलं पाहिजे मग.
हा तुम्ही फार 100 रुपये एखाद्या शेतकऱ्याला नेऊन दिले, 200 दिले, 300 दिले, त्याच्या पोराला एका दिवसात जेवण दिलं तरी लय उपकार होतील रे. पण उतरा, अशा टायमाला उतरा. शिवाजी महाराजांच्या काळापासून हे चालू आलेलं आहे की जिथं संकट येतात तिथं कुमक पुरवली जाती, तशी तुम्ही पण कुमक पुरवा. आता शहराकडून गावाकडे निघा, गाड्या भरून निघा. कारण की आतापर्यंत गावाकडून शहराकडे भाजीपाला वगैरे गाड्याच्या गाड्या भरून येतात, आता शहराकडून गावाकडे जाऊ द्या. ही विनंती तुमच्या पाया पडतो रे मायबापा हो, धावा मदतीला धावा, शेतकऱ्यांच्या मदतीला धावा,
आणि जास्त पावसामध्ये सतर्क राहा, घराच्या बाहेर विनाकामाचं पडू नका, कारण स्वतःची काळजी घ्या, कारण सोपं नाही.
पडू नका रे, जीव वाचवा, काळजी घ्या. गुरंढोरं सुरक्षित, गुरंढोरं सुरक्षित नेऊन ठेवा, तळ हाताला ठेवू नका. डोंगरावर न्या, डोंगराच्या पोटाशी न्या, जिथं पाणी जाणार नाही तिथं नेऊन ठेवा. अशा सकल भागामध्ये गुरं ठेवू नका, स्वतःही राहू नका. घरं काय घरं उभी राहतील परत, संसार परत उभा राहील, पण आपण टिकलो पाहिजे ही काळजी घ्या प्रत्येकाने.
मनगटात ताकद असेल ना तर शून्यातून वर येऊ शकतो माणूस, पण जीव महत्वाचा आहे.
खरं जीव महत्वाचा आहे.
आत्ताच्या क्षणाला जीव वाचणं गरजेचं आहे.
आणि आणि प्रत्येकाने नामस्मरण करा की बुवा मी सुखी आहे तसाच इतरांना सुखी ठेव यासाठी निसर्गाला विनवणी करा की
निसर्गाला पण विनवणी करा की मी खूप हे केलेलं आहे, माझ्याकडनं खूप चुका झाल्या, पण आता नाही.
निसर्ग ही देवताच आहे, ती अशी कोपली का काहीतरी कारण असन, आपण काहीतरी चुकलोय. आता नामस्मरण करा, भगवंत नामस्मरण करा.
एक गाणं आठवलं म्हणून सांगत आहे. हा नाश थांबवा भूमातेचे तन मन जळते आहे, ही वसुंधरा जनसंख्येच्या भाराने रडते आहे. हा नाश थांबवा, हा नाश थांबवा, हा नाश थांबवा. आणि हा नाशच आहे म्हणून निसर्ग कोपलेला आहे आणि म्हणून हे सर्व. पण निसर्ग देवतेलाही हात जोडून नम्रतेची विनंती आहे, निसर्ग देवते शांत हो आणि एवढा अंत पाहू नको, जनतेचाही पाहू नको.
पाहू नको, पाहू नको, पाहू नको ग आई, पाहू नको.